हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आज मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे माझं nightroutine जे आम्ही सध्या फॉलो करत आहोत. फ्रेंड्स, आम्ही सध्या आता लवकर जेवण करत आहोत 7 ते 7:30पर्यंत आणि त्याच्यानंतर आम्ही निघतो वॉकिंगला. वॉकिंग करून येताना आम्ही मोस्टली सामान घेऊन येतो जे नेक्स्ट डेसाठी लागणार असतं, जसं दूध, दही, भाजी, फळं वगैरे. सकाळीसुद्धा मी वॉकिंगला जाते तेव्हासुद्धा ही घेऊन येते. सकाळी नाही आणायला जमलं तर मी ते संध्याकाळी आणत असते. सो संध्याकाळी मोस्टली आम्ही दोघंही वॉकला जातो कारण सकाळी मिस्टरांना टाईम नसतो. सो आता आम्ही आमच्या घरी परत आलो आहोत. येताना बिस्किट्स आणलं होतं कारण आमच्या सोसायटीमध्ये आहेत 2 डॉगीज. ही तिसरी पिढी आहे डॉगींची आमच्या सोसायटीमधल्या. ही एक आहे आणि आणखीन एक आहे, दोघी आहेत. ही पाही दुसरी खूप घाबरट आहे, कधीही समोर येत नाही, गाडीखालीच लपून बसते. सो आता मी या दोघींना बिस्किट खायला देते. तिसरी पिढी का? कारण यांची जी आजी होती ती पहिली आम्ही जेव्हा इथे राहायला आलो तेव्हा हे छोटंसं पिल्लू कोणीतरी आणलं होतं. सो हे तिचं हे थर्ड जनरेशन आहे. आमची मुलं जेव्हा लहान होती, जसं म्हणजे माझा मुलगा, त्याचे मित्र सगळे ह्यांच्याबरोबर खूप खेळायचे. माहिती आहे का, ह्या डॉगीला ना हिच्या जागेवरच बसून खायला आवडतं आणि यांना मोस्टली पार्लेच बिस्किट आवडतं. दुसरे बिस्किटं घातली तर ही खात नाहीत. सो ही इथेच बसून, हिची जागा फिक्स आहे, इथेच ही बसून खाते. आणि दुसरी जी आहे ती गाडीखाली बसून खाते कारण ती गाडीखालीच असते दिवसभर. फक्त रात्रीची ती जेव्हा अशी बाहेरची गर्दी कमी होते तेव्हा ती बाहेर येते. सो पहा, आता ही गाडीखाली बसलेली आहे, इथे हिला मी आता खायला घालते. या दोघींना बिस्किटं देऊन झाली, आता मी निघाले घरी. फ्रेंड्स, हा आहे माझा सेफ्टी डोअर जो बाहेरून असा दिसतो. तुम्हाला माझ्या सेफ्टी डोअरचा लुक कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. फ्रेंड्स, आता आपण जाऊयात आतमध्ये. वॉकिंग करून आल्यानंतर खूपच फ्रेश आणि एनर्जेटिक फील होतं, त्याच्यामुळे रोज आपल्याला वॉक करणं खूप गरजेचं आहे. मीही हा रुटीन आता 4-5 वर्षापासून फॉलो करत आहे. माझंही वेट आधी खूप होतं, तेही आता हे वॉक, काही योगा वगैरे करून मेंटेन केलेलं आहे. सो फ्रेंड्स, कसं असतं ना, आपल्याला आपली काळजी स्वतः घ्यायला पाहिजे. आपण जर व्यवस्थित असू तरच आपलं घरसुद्धा व्यवस्थित आणि आपली फॅमिलीसुद्धा व्यवस्थित राहते. सो येताना आणली होती काही भाजी. सो ती मी आता सगळी आतमध्ये फ्रीजमध्ये जिथे जिथे ठेवायची तिथे ठेवून घेणार आहे. सो चला जाऊयात किचनमध्ये.
खाली जाण्या अगोदर जेवण वगैरे केल्यानंतर मी सगळं किचन क्लीन करून घेतलं होतं. हे पहा किती छान आणि फ्रेश वाटत आहे. वेळच्या वेळ सगळी कामं केल्यावर आपल्याला जास्त लोड येत नाही कामांचा आणि आपलं किचन घर मेंटेन राहतं आणि क्लीन राहतं सतत. मी भांडीसुद्धा घासून गेली होती सगळी. सो असं नेक्स्ट डे जेव्हा आपण उठतो सकाळी तेव्हा आपलं किचन आपल्याला खूप असं फ्रेश वाटतं आणि काम करायलाही कंटाळा येत नाही. इथे हे फेसपॅकचं सामान आहे जे मी यूज केलं होतं, ते आता जागेवर ठेवून देणार आहे. येताना आणले होते फ्रूट्स, दही, मेथीची भाजी जी नेक्स्ट डे लागणार आहे. सो परत खाली एक दुकान आहे, वॉकला जाण्याच्या आधी तिथून काही भाजी घेऊन ठेवली होती, तीसुद्धा मी आता सगळी जागेवर ठेवून घेणार आहे. कसं आहे ना फ्रेंड्स, जी ती वस्तू आपण बाहेरून घेऊन आलो, भाजी असो किंवा काही सामान, ते लगेचच त्यांच्या जागेवर ठेवून घेतलं, अरेंज करून घेतलं ना, तर कसं जास्तीचा ताण आपल्याला पडत नाही आणि सगळी कामं वेळच्या वेळेस होऊन जातं आणि आपलं टाईम मॅनेजमेंट परफेक्ट होतं. सो मी तरी असं करते. फ्रेंड्स, काय आहे ना, आपण आपल्या हेल्थकडे रोज वेळ काढून म्हणजे चालायला जाणं, हेल्थकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. चालायला जाणं, योगा करणं, मेडिटेशन करणं हे खूप गरजेचं आहे सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये. कसं आहे ना, वाढत्या वयानुसार आपल्यात काही शारीरिक व हार्मोनल बदल होत असतात, त्यामुळे आपण एकदम असा परफेक्ट समतोल आहार घेतला पाहिजे, पुरेसा व्यायाम केला पाहिजे, तो खूप गरजेचा आहे आणि खूप हेल्दी खाल्लं पाहिजे. असं म्हणतात ना, you are what you eat. So आता मी सगळं काही जे सामान आणलेलं आहे ते फ्रीजमध्ये ठेवून घेत आहे. हे ग्रेप्स आणले होते ते ह्या बास्केटमध्येच असतात. नंतर दही आणलेलं आहे ते सुद्धा मी आता फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. काय असतं ना फ्रेंड्स, आज प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. गृहिणी असो किंवा नोकरदार, एकाच वेळी मुलं, घर, ऑफिस अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असतो. फ्रेंड्स, हे बघा कांदे आणले होते. सो हे सुद्धा मी आता ठेवून घेत आहे. असं मी या रॅकमध्ये पेपर अरेंज लावून ठेवते, त्याच्यामुळे काय होतं ना, जो कचरा आहे तो त्याच्यातच राहतो, खाली घाण होत नाही अजिबात. आणि जेव्हा नवीन कांदे किंवा बटाटे आणते तेव्हा हा पेपर क्लीन करून घेते आणि 15 दिवसातून एकदा हे सगळे पेपर चेंज करते. आणि जो हा कांदा बटाट्यांचा रॅक आहे तोही वेळच्या वेळेस पुसून घेते, त्याच्यामुळे सगळ्या वस्तू क्लीन राहतात आणि जास्तीचं म्हणजे एकदम साफसफाई करण्याचा लोड आपल्यावर येत नाही. सो सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो आपण. मग असं म्हणायला हरकत नाही की प्रत्येक स्त्री ही सुपर वुमन आहे, हो की नाही? पटतंय ना तुम्हाला? अनेक मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी आपण सक्षम असतो, पण या जबाबदाऱ्या सांभाळत असताना आपण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. काय असतं ना की घरच्यांसाठी, मुलांसाठी आपण सगळं काही करतो, पण स्वतःची जेव्हा वेळ येते ना तेव्हा म्हणतो जाऊ दे ना, होईल, करता येईल, बघू, आता नको खायला, नंतर खाऊ, सगळी कामं आटपू आणि मग जेवण करूया वगैरे. पण हे सगळं आपण सर्वात मोठी चूक करतो. काय होतं ना, ह्या सगळ्या गोष्टींमुळे बऱ्याचदा आपली तब्येत खराब होत असते. म्हणूनच आपण आपल्याला काही चांगल्या सवयी जडवून घेतल्या पाहिजेत हेल्दी राहण्यासाठी.
सो फ्रेंड्स, हे सकाळची तयारी मी करत आहे. इथे काही बदाम भिजत घालत आहे. आम्ही रोज सकाळी असे ड्रायफ्रूट्स भिजवून खातो. अक्रोडही असतात, आता संपलेले आहेत म्हणून फक्त बदाम भिजत घातलेले आहेत. त्याच्याबरोबर आम्ही खजूर, अंजीर, एक एक खजूर, एक एक अंजीर आणि काही 4-5 काळे मनुकेसुद्धा घेतो. त्यासोबत एक घेतो छोटं वेलची केळं. सो हे छोटंसं एक मील होतं उठल्यानंतर, म्हणजे लगेचच नाही पण गरम पाणी पिल्यानंतर अर्ध्या तासांनी हा एक मील तयार होतो. खूपच हेल्दी असा मील, ज्याने आपल्याला दिवसभर खूप एनर्जी फील होते. सो आता हे मी ते चिया सीड्स सोक करत आहे. मी डेली हे घेते पाणी, कारण ह्याच्यामुळे काय होतं ना, हे हेल्दी आहे, प्रोटीनयुक्त आहे, ह्याच्यामुळे आपलं गट बॅलन्स राहतो, गट हेल्थ चांगली मेंटेन राहते, सॉरी, आणि डायजेशन इश्यूज असेल, मेटाबॉलिझमचे काही इश्यूज असेल तेही सॉल्व्ह होतात. ह्याच्यात मी ॲड करते दालचिनीची स्टिक, पावडर असेल तर पावडरही तुम्ही ॲड करू शकता. सो फ्रेंड्स, हेल्दी राहण्यासाठी आपण कमी स्ट्रेस घेतला पाहिजे, 7-8 तासाची झोप पूर्ण केली पाहिजे. माहिती आहे शक्य नाही, कधी आपल्याला काही कामं असतात तर लवकर उठावं लागतं, पण वेळात वेळ काढून आपण ते ॲडजस्ट केलं पाहिजे. हेल्दी खाल्लं पाहिजे, जे खूप गरजेचं आहे. डेली वॉकिंग केली पाहिजे, विटॅमिन्स आणि मिनरल्सयुक्त आहार घेतला पाहिजे. नेक्स्ट डे करायची आहे तोंडलीची भाजी, त्यासाठी मी चण्याची डाळ भिजत घालत आहे. आणि फ्रेंड्स, वर्षातून एकदा तरी आपण आपला हेल्थ चेकअप केला पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे. सो <clears throat> आनंदी राहण्यासाठी तुम्ही काय करता, तुमची हेल्थ मेंटेन करण्यासाठी तुम्ही काय लाईफस्टाईल करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. ही भाजीसुद्धा मला करायची आहे, त्यामुळे आता मी लगेचच साफ करून घेणार आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.